तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. लक्षवेध मल्टीस्टेट यांच्या वतीनं आषाढी एकादशीचं औचित्य साधून श्रीगोंदा तालुक्यातील घारगाव येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला. याआधी देखील लक्षवेध मल्टीस्टेटकडून सामाजिक भावनेनं अनेक ठिकाणी विविध उपक्रम राबवले गेलेत. वृक्षारोपणासोबतच मुलांसाठी खेळण्याचं साहित्य देण्याचा मानस असल्याचं लक्षवेध मल्टीस्टेटचे चेअरमन संचालक सुभाष आरडे यांनी सांगितलं.
घारगावमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम आषाढी एकादशीच्या निमित्ताने पार पडला. त्या कार्यक्रमाच्या स्वरूपाने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घारगाव आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंदेवाडी ह्या शाळेंना वृक्ष लागवड करण्यात आलेली आहे. आणि हेच काम करत असताना, आर्थिक क्षेत्रात काम चालू असताना की लक्षवेध फाउंडेशनच्या वतीने वृक्षारोपणाचा कार्यक्रम आणि खेळास लागणारे साहित्य ही लक्षवेध फाउंडेशनच्या वतीने देण्यात येते.
आयोजित कार्यक्रमात जे जमलेले लक्षवेध मल्टीस्टेटचे भोरसाहेब असतील, आरडे साहेब असतील, नंदकुमार थिटे असतील, यांनी जो कार्यक्रम घारगाव मराठी शाळेमध्ये जो साजरा केला त्याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो.
आज आमच्या गावामध्ये लक्षवेध फाउंडेशन मल्टीस्टेट या पतसंस्थेद्वारे प्राथमिक शाळेमध्ये घारगावच्या आणि शिंदेवाडीच्या प्राथमिक शाळेमध्ये दोन्ही शाळेमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. आज या संस्थेचं जे मॅनेजमेंट असेल यांनी सामाजिक क्षेत्रही जोपासण्याचं काम केलेलं आहे सोशल वर्कमध्ये आर्थिक क्षेत्रासोबत, आणि इथून पुढे त्यांचे अनेक वेगवेगळे अनेकविध सोशल वर्कचे कार्यक्रम घेण्याचा मानस आहे, जसे की रक्तदान शिबिर असेल किंवा आणखी काही गरजू विद्यार्थ्यांसाठी काही कार्यक्रम असतील तर ही मल्टीस्टेट संस्था लक्षवेध मल्टीस्टेट आर्थिक क्षेत्रासोबत आमच्या गावामध्ये भरपूर प्रकारचे अनेक उपक्रम घेण्याचा मानस ठेवत आहेत. आज आम्हाला भारी वाटलं खूप, दोन्ही शाळांमध्ये त्यांच्यातर्फे वृक्षारोपणाचा कार्यक्रम झाला.
या कार्यक्रमाप्रसंगी शाळेतील मुलामुलींना मधुर फळं खाण्यासाठी मिळावीत या हेतूनं ही संकल्पना राबवली असून यावेळी 100पेक्षा अधिक वेगवेगळी झाडं शाळेच्या परिसरामध्ये लावली गेली. लक्षवेध मल्टीस्टेटकडून राबवण्यात आलेल्या उपक्रमाचं घारगावकरांनी कौतुक केलंय. या कार्यक्रमाप्रसंगी लक्षवेधचे चेअरमन आणि संचालक Mahesh Bhor, Subhash Arde, Akash Dhage, Pradeep Jagtap, branch manager Nandu Thite, Rohit Kolpe, Kiran Nanekar, Ravindra Ubale, Kalidas Nimbhore, Dinesh Sonawane यांसह मान्यवरांची उपस्थिती होती.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंदेवाडी घारगावच्या शिक्षिका सुवर्णा निंभेरे, सुनीता सोनवणे, संजय रायकर, सोनाली रणदिवे, सामाजिक कार्यकर्ते रमेश शिंदे, युवा नेते महेश पानसरे पाटील, विष्णू अण्णा खामकर, माजी उपसरपंच तसेच योगेश पानसरे यांचीही उपस्थिती होती. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.